आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. नगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कठोर कारवाई सुरू असतानाच अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सोनई परिसरामध्ये एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 1,54,000 रुपयांचा मावा आणि सुगंधी तंबाखूचा मोठा साठा जप्त केलाय, तर एका आरोपीलाही ताब्यात घेतलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी एक विशेष पथक तयार केलंय. या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सोनई नेवासा रोडवर अमळनेर गावाजवळ एका ठिकाणी मावा आणि तंबाखूची बेकायदेशीरपणे विक्री होतीये. मिळालेल्या माहितीनुसार पथकानं तात्काळ छापा टाकला, तर या छाप्यात सुनील अण्णासाहेब येळे राहणार अमळनेर याला ताब्यात घेतलं गेलंय. पोलिसांनी त्याच्याकडून सुगंधी तंबाखू, तयार मावा, कच्ची सुपारी, मावा तयार करण्याचं मशीन आणि वजन काटा असा एकूण 1,54,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अटक केलेल्या आरोपीविरोधात सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पुढील तपास सोनई पोलीस करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.